नमस्ते मित्रांनो, मूलभूत हक्काच्या या दुसऱ्या भागात आपलं मनापासून स्वागत. या दुसऱ्या भागात आज आपण उरलेल्या तीन हक्कांचा अभ्यास करणार आहोत. चला तर जाणूया धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्कांविषयी. मित्रांनो, भारत हे एक जगातलं सर्वात महत्त्वाचं धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. भारतातल्या प्रत्येक नागरिकाला कोणत्याही धर्माची उपासना करण्याचं आणि धार्मिक कारणांसाठी संस्था स्थापन करण्याचे हक्क आहेत. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणखी व्यापक करण्यासाठी आपल्या संविधानाने धार्मिक बाबतीत दोन बाबींना परवानगी दिलेली नाहीये. त्यातली पहिली बाब म्हणजे ज्या कराचा उपयोग एखाद्या विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल असे कर शासनाला लादता येत नाहीत. म्हणजेच काय, तर धार्मिक कर लादायला संविधान प्रतिबंध करतं. आणि दुसरी बाब आहे शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचं करता येत नाही. आता जाणूया सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काविषयी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सण, उत्सव आणि आहार, जीवन पद्धती या बाबतीत आपल्या देशात खूप विविधता आहे. प्रत्येक लोकसमूहाला आपली स्वतःची एक स्वतंत्र संस्कृती आहे आणि आपल्या संविधानाने या विविध प्रकारच्या लोकसमूहांना आपापला सांस्कृतिक वेगळेपणा जतन करण्याचा हक्क दिलाय. त्यानुसार आपली भाषा, लिपी आणि साहित्य यांचं जतन तर करता येतच, पण त्याचबरोबर त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न सुद्धा करता येतात. भाषेच्या विकासासाठी संस्था स्थापन करता येतात. आता जाणूया संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क. हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे. यालाच संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असं म्हणतात. आता याचा अर्थ असा की हक्कभंगाविरुद्ध न्यायालयाकडे दाद मागण्याविषयीची तरतूद संविधानानेच केलेली आहे. त्यानुसार न्यायालयाला सुद्धा हक्कांचं संरक्षण करणं बंधनकारक ठरते. संविधानाने आपल्याला दिलेल्या हक्कांवर काही वेळेस अतिक्रमण होऊ शकतं आणि आपल्याला हक्कांचा वापरही करता येत नाही. यालाच आपण आपल्या हक्कांचा भंग झाला असं म्हणतो. हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार न्यायालय विचारात घेतं, त्याची शहानिशा करतं. खरोखरच हक्कभंग झाला आहे किंवा संबंधित व्यक्तीवर अन्याय झाला आहे असं न्यायालयाला वाटलं तर न्यायालय योग्य तो निर्णय देतं. हक्कभंगाचे काही प्रकार जाणून घेऊया. कारण नसताना एखाद्या व्यक्तीला अटक करणं हा सुद्धा एक हक्कभंगाचा प्रकार आहे. योग्य कारणाशिवाय एखाद्या व्यक्तीला शहर किंवा गाव सोडण्यास प्रतिबंध करणं, तुरुंगातील कैद्यांना अन्न, पाणी आणि औषधोपचार नाकारणं. आता हे हक्कभंग दूर करण्यासाठी न्यायालयाचे कोणकोणते आदेश आहेत ते आता जाणूया.
नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी न्यायालयाला निरनिराळ्या प्रकारचे आदेश देण्याचे अधिकार आहेत. त्यातला पहिला आहे देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण, हॅबियस कॉर्पस. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा हा आदेश आहे. परमादेश, मँडॅमस. लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा हा एक आदेश आहे. मनाई हुकूम किंवा प्रतिषेध म्हणजेच प्रोहिबिशन. कनिष्ठ न्यायालयानं आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. अधिकार पृच्छा. कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा न्यायालयाचा हा आदेश आहे. उत्प्रेक्षण. कनिष्ठ न्यायालयानं दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठीचा हा आदेश आहे. मूलभूत हक्कांना अशा प्रकारे न्यायालयाचं संरक्षण असल्यानं नागरिकांना आपल्या हक्कांचा वापर योग्य प्रकारे करता येतो. ते अधिक जागरूक, जबाबदार आणि सक्रिय नागरिक म्हणून आपली भूमिका पार पाडू शकतात. मूलभूत हक्कांचा विचार करताना आपल्याला आपल्या कर्तव्यांचं सुद्धा भान ठेवावं लागतं. धन्यवाद.